आपला देश हा शेतीप्रधान देश आहे, त्यामुळं महायुती सरकार देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवत असतात, ज्याचा फायदा शेतकऱ्यांना होतो आणि त्यांना त्यातून त्यांची चांगली शेती आणि आर्थिक फायदा सुद्धा होतो. अशातच शासनानं आणखीन एक योजना राबवली आहे ज्याची माहिती अनेकांना नाहीये. तर या योजनेचं नाव आहे अटल बांबू समृद्धी योजना. या योजनेमध्ये शेतकऱ्याला सवलतीत बांबू रोप हे उपलब्ध करून देण्यासोबतच खतं, संरक्षण या कामासाठी सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे. देशात बांबूची बाजारपेठ ही सुमारे सव्वीस हजार कोटीची असून त्याद्वारे bamboo furniture, bamboo pulp, bamboo mat board, cottage industry, plyboard अशा उद्योग व्यवसायांना चालना मिळते आणि यातूनच रोजगाराची संधी निर्माण होते. पर्यावरण आणि हवामानाशी जुळवून घेणाऱ्या जवळजवळ एक हजार चारशे बांबूच्या जाती आहेत. बांबूंमध्ये जास्त गतीने कार्बन शोषण करून घेणारी आणि ग्लोबल वॉर्मिंगला मात देण्याची अमर्यादित क्षमता असते. एक बांबू तीनशे वीस किलो प्राणवायू निर्माण करतो आणि या सगळ्या बाबींचा विचार करूनच सरकारने सवलतीच्या दरानं टिश्यू कल्चर बांबू रोपांचा पुरवठा करण्यासाठी या योजनेची सुरुवात केली आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, मानवेल, कटांग आणि माणगा या तीन प्रजाती आहेत. बांबू प्रजातीचं जीवनचक्र हे चाळीस ते शंभर वर्ष असल्यानं दरवर्षी बांबू लागवड करण्याची आवश्यकता नाहीये. अन्नधान्य तसंच भाजीपाल्याप्रमाणे बांबूची लागवड करण्याची अजिबातच गरज नाहीये. यामुळं जमिनीची धूप आणि जलसंवर्धन या दोन्ही गोष्टींचा फायदा आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना प्रतिरोपटे एकशे पंच्याहत्तर रुपये दिले जातील. हे अनुदान तीन वर्षासाठी असून पहिल्या वर्षी नव्वद रुपये, दुसऱ्या वर्षी पन्नास रुपये, तिसऱ्या वर्षी पस्तीस रुपये प्रतिरोपटे दिलं जाणार आहे. तीन वर्षाकरता प्रतिरोपे तीनशे पन्नास रुपये खर्च हा अपेक्षित आहे. त्यापैकी पन्नास टक्के अनुदान हे शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. आता या योजनेसाठी कागदपत्र कोणती लागतील? शेतीचा गाव नमुना सात बारा, गाव नमुना आठ अ, रहिवासी दाखला, नकाशाची प्रत, आधार कार्ड, आधार नंबर जोडलेलं बँक पासबुक. आता ही योजना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची नेमकी कशी प्रोसेस आहे ती बघूया. अर्जदाराला गुगलवर महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरती जावं लागेल. नंतर होम अटल बांबू समृद्धी योजना ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. आता स्क्रीनवर तुम्हाला फॉर्म दिसेल ज्यामध्ये स्वतःची माहिती तुम्हाला भरायची, म्हणजे जसं की नाव, पत्ता, जिल्हा, मोबाईल नंबर आणि इतर माहिती. नंतर बांबू प्रजाती निवड आणि एकूण रोपांची संख्या टाकायची आहे. नंतर बँकची सगळी माहिती तुम्हाला यामध्ये टाकायची आहे आणि कागदपत्र व्यवस्थित पद्धतीने अपलोड करा. नंतर सर्वात खाली ॲड या ऑप्शनवरती क्लिक करा. महायुती सरकारची ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक नवा विकासाचा मार्गदर्शक आहे.